तुम्हाला गनिमी कावा म्हणजे शत्रूवर लपून वार करून पळून जाणे एवढेच माहीत असणार. मात्र एवढ्यावरच गनिमी कावा चालत नाही आणि मुळात शिवाजी महाराज हे रक्तपात विरोधी होते. त्यांच्या गनिमी काव्यामागचा हेतू स्पष्ट असे. गनिमाचे जेवढे अधिकाधिक नुकसान करता येईल तेवढे करून माघारी फिरणे. त्यामध्ये कमीत कमी रक्तपात व्हावा याकडे विशेष लक्ष असायचे. त्यामुळे मावळे तुटून न पडता केवळ नुकसान करून मागं फिरत असे. मग गनिमी कावा म्हणजे नेमका काय असतो? गनिम म्हणजे शत्रू आणि कावा म्हणजे फितुरी किंवा फंद फितुरी. गनिमी कावा म्हणजे समोरासमोर लढाई न करता आडमार्गाने हल्ला करून शत्रूला धुळीस मिळवणे. मुठभर मावळ्यांच्या सहाय्याने शत्रूंचा पाडाव करणे. एवढ्यावरच गनिमी कावा स्पष्ट होत नाही. शत्रूंवर वारंवार हल्ले करणे, लुटालूट करणे, जाळपोळ करणे, शत्रूला गाफील ठेवून मनसब पुरा करणे, आपण भ्यालो असे दाखवून अचानक हल्ला करणे, रसद तोडणे, युद्ध साहित्यांची नासधूस करणे, अवघड ठिकाणी जसे जंगल किंवा खिंड अशा ठिकाणी आणून चहूबाजूंनी तुटून पडणे अशा डावपेचांचा समावेश गनिमी काव्यात होतो.